छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक दिनाचे औचित्य साधून मराठा समाजाकडून कृष्णाघाट स्मशानभूमी येथे वृक्षारोपण. छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक दिनाचे औचित्य साधून मराठा समाजाकडून कृष्णाघाट स्मशानभूमी येथे वृक्षारोपण करण्यात आले. प्रातिनिधिक स्वरूपात मराठा समाजाकडून दोन झाडांचे वृक्षारोपण जरी करण्यात आले असले तरी या ठिकाणी पिंपळ आणि वडाचे झाड लावण्यात आले. यामध्ये मराठा समाजाला वडाच्या झाडाप्रमाणे सावली देणारे मराठा समाजाचे नेते स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांचे नाव देण्यात आले, तर मराठा समाजाचे कार्य करणारे श्री अण्णासाहेब जावळे पाटील या दोन महानुभावांची नावे या झाडाला देण्यात आली. तर येत्या राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त मिरज शहरात मराठा समाजाकडून मोठ्या स्वरूपात वृक्षारोपण उपक्रम हाती घेणार असल्याचे मराठा समाजातील नेते विलास देसाई यांनी यावेळी सांगितले. मिरज कृष्णाघाट स्मशानभूमीत वृक्षांची पडझड झाल्याने त्यामुळे परिसरात पक्ष्यांचे प्रमाण कमी झाल्याने तसेच पावसाळा सुरू झाल्याने वड आणि पिंपळ या दोन झाडांची लागवड या ठिकाणी करण्यात आली. कोरोना काळात ऑक्सिजनसाठी लागलेली धावपळ यासाठी मराठा समाजाकडून ऑक्सिजन देणाऱ्या महत्त्वाच्या ठरणारी दोन्ही झाडे या ठिकाणी लावण्यात आल्याचे यावेळी सांगण्यात आले.
आज छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक दिन या दिनाचं औचित्य साधून मराठा समाज मिरज यांच्या वतीनं आज कृष्णाघाट स्मशानभूमी या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आज फक्त प्रातिनिधिक स्वरूपात दोन झाडं आम्ही लावलेले आहेत आणि हे झाडंसुद्धा आज या झाडांना सुद्धा आम्ही एक पिंपळ आणि एक वडाचं झाड आहे. तर मराठा समाजाला वटवृक्षाप्रमाणे सावली देणारे आमचे मराठा समाजाचे नेते कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांचं नाव आम्ही या वडाच्या झाडाला देत आहोत आणि पिंपळाचं झाड जे लावलेलं आहे या ठिकाणी त्यांच्याप्रमाणेच मराठा समाजासाठी कार्य करणारे अण्णासाहेब जावळे पाटील यांचं नाव आणि त्यांच्या या दोघांच्या स्मृतीप्रित्यर्थ या ठिकाणी आज ही दोन झाडं आम्ही लावलेले आहेत. आणि पुन्हा येणाऱ्या शाहू जयंती सव्वीस जूनला जी शाहू जयंती आहे या दिनाचं औचित्य साधून आम्ही मिरज शहरामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्षारोपणाचा उपक्रम आम्ही हाती घेत आहोत. या ठिकाणी आता पावसाळ्याचा सीझनच चालू होत आहे आणि या ठिकाणी या स्मशानभूमीमध्ये सुद्धा वृक्षतोड झाल्यामुळे या ठिकाणी पक्ष्यांचं प्रमाण सुद्धा कमी झालेलं आहे. आणि आपण कोरोनामध्ये पाहिलेलं आहे की लोकांनी ऑक्सिजन विकत घेतलेला आहे आणि आज तुम्हाला फुकट ऑक्सिजन मिळतोय. यासाठी आम्ही तुम्हाला आवाहन करतो की प्रत्येकाने एक झाड लावा, नाहीतर उद्या उद्याच्या भविष्यामध्ये तुम्हाला ऑक्सिजन सिलेंडर घेऊन फिरायची पाळी येईल, इतकी भयानक परिस्थिती होणार आहे. या येणाऱ्या या दोन तीन महिन्यामध्ये आम्ही असे बरेचसे उपक्रम मराठा समाज, मराठा क्रांती मोर्चा, मराठा महासंघ या सर्व सामाजिक संघटना, महापालिका आहे आमच्याबरोबर, पी डब्ल्यू डी आहे, या सर्व सामाजिक संघटना शासकीय यंत्रणांना हाताशी धरून या पावसाळ्यामध्ये प्रचंड प्रमाणात वृक्षारोपण करण्याचं आम्ही आमचं नियोजन आहे. धन्यवाद.